नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या R B Tech Marathi YouTube चॅनलवर. आज आपण एक महत्त्वाचं योजनेची माहिती घेणार आहोत, जी आहे सलोखा योजना. ही योजना शेतकऱ्यांसाठी कशी फायदेशीर आहे, त्यातून कोणते वाद मिटले आहेत आणि शेतकऱ्यांची लाखो रुपयाची बचत कशी झाली आहे, हे आपण आजच्या व्हिडिओत सविस्तर समजून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि R B Tech Marathi YouTube चॅनलला लगेच सबस्क्राईब करून ठेवा, कारण असे महत्त्वाचे व्हिडिओ डेली आपल्या R B Tech Marathi YouTube चॅनलमध्ये घेऊन येत आहोत शेतकऱ्यांकरिता. चला तर मग ही कोणती आहे सलोखा योजना ते व्हिडिओमध्ये पाहूया, व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, पहिला सलोखा योजना म्हणजे काय हे पाहूया. शेत जमिनीच्या ताबा आणि वहिवाटीबाबत अनेकदा शेतकऱ्यांमध्ये वाद होतात. हे वाद मिटवण्यासाठी शासनाने सलोखा योजना आणली आहे. मध्ये नाममात्र फी भरून जिल्ह्यातील सतरा शेतकऱ्यांचे वाद संपुष्टात आले आहेत. यामुळे सुमारे पावणे चार लाखाची बचत झाली आहे. आता दुसरं सलोखा योजनेची प्रक्रिया हे जाणून घ्या शेतकऱ्यांना मित्रांनो, हा महत्त्वाचा आहे. शेत जमिनीचा ताबा व वहिवाटीबाबतचा वाद मिटवण्यासाठी आप आपसातील समजून करून सलोखा करायचा. नावावर असलेल्या जमिनीचा ताबा दुसऱ्या शेतकऱ्याकडे दिले जातो, जर प्रत्यक्षात तो तिथे शेती करत असेल तर. ह्यासाठी फक्त एक हजार रुपयाचे मुद्रक शुल्क भरावे लागते. दस्त नोंदवून दोन्ही बाजूंनी सहमती दिल्यास वाद कायमचा मिटतो. ह्यामध्ये मुद्रका शुल्काची मुदतवाढही मिळाली आहे. अशा प्रकारे सलोखा योजनेची प्रक्रियासुद्धा आहे. त्याच्यानंतर कोणत्या तालुक्यात यशस्वी अंमल हे पहा. राधानगरी तालुक्यात चार प्रकरणं, आजरा, चंदगड, गडहिंग्लज, इचलकरंजी, हातकणंगले आणि शिरोळ तालुक्यातील शेतकऱ्यांनी ह्या योजनेचा लाभ घेतला आहे. तर सलोखा योजनेची अटी व शर्ती: जमीन दोन्हीही शेतकऱ्याकडे बावीस वर्षापासून असावी. पंचनामा मंडळ अधिकारी, तलाठी यांच्या प्रमाणपत्राची आवश्यकता. सर्वसंमतीने दस्त नोंदणीची अट. हे सलोखा योजनेची अटी व शर्ती आहेत, हे तुम्हाला लक्षात असू द्या शेतकरी मित्रांनो. आता सलोखा योजनेचे फायदे कोणकोणते आहेत शेतकरी मित्रांनो, नीटपणे जाणून घ्या. आपली जमीन आपल्याच ताब्यात राहते. वादामुळे पडीक राहिलेली जमीन शेतखाली येते. म्हणजे तुम्ही जर पडीक असलेली जमीन वाद मिटल्यानंतर त्याची नांगरण किंवा पेरणी हे करू शकता आणि जमीन तुमच्या ताब्यात असते, तुम्ही त्या जमिनी जमिनीचा वापर करू शकता, म्हणजे कोणतंही पीक घेऊ शकता.
असे त्यामध्ये तुमच्या ताब्यात राहते. त्याच्यानंतर शेतकऱ्याचा आर्थिक विकास होतो, त्यामुळे राष्ट्रीय उत्पन्नात वाढ होते. म्हणजे तुम्ही त्यामध्ये कोणतंही पीक घेऊ शकता आणि तुम्हाला ह्यामध्ये लाभसुद्धा होऊ शकतो. त्याच्यानंतर वाद मिटल्याने वेळ, पैसा आणि खर्च वाचतो. ह्यामधून वेळ, पैसा, खर्च हे सगळं ह्या सलोखा योजनेमधून वाचतो. शेतकरी कर्जमुक्त होण्यास मदत होतो. जर तुमचं शेतकरी शेतीवरती जर कर्ज असेल तर ते त्याच्यापासून सुद्धा तुम्ही कर्जमुक्त होऊ शकता. ही सलोखा योजनेची फायदे आहेत मित्रांनो. मित्रांनो, सलोखा योजनेची ही शेतकऱ्यांसाठी एक सुवर्ण संधी आहे. शेत जमिनीवरील वाद मिटवून संवाद, शांतता वाढवण्यासाठी, एक आर्थिक बचत साधण्यासाठी ही योजना फार महत्त्वाची आहे. दोन हजार सत्तावीसपर्यंत मुदतवाढ मिळाला मिळाल्यामुळे शेतकऱ्यांनी याचा लाभ घ्यायलाच हवं. तर मित्रांनो, हा माहिती उपयोगी नक्की करा आणि इतर शेतकरी बांधवांपर्यंतही हा व्हिडिओ शेअर करा. अशाच उपयुक्त माहितीसाठी आपल्या RB Tech मराठीला लगेच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एक नव्या आणि उपयुक्त माहितीसह. धन्यवाद.